नमस्कार मंडळी, मी पूजा तुमचं cook with poojaमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज रविवारच्या नाश्त्याला काय बनवायचं, तर चला काहीतरी हेल्दी नाश्ता बनवायचं ठरवलं आहे. dhokla बनवला आहे आपण, जसा बेसन पिठाचा बनवतो अगदी तसाच, पण आपण इथे रवा आणि पोहे हे पण त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. अगदी जरी नायलॉन ढोकळ्यासारखा तो फुगत नसला, अगदी जास्त जाळी पडत नाही त्याला, पण खूप हेल्दी आणि खूप टेस्टी असा dhokla हा बनवून तयार होतो. नायलॉन ढोकळ्याच्या तुलनेत तरी खूप टेस्टी लागतो हा dhokla. चला तर सुरू करूया. एक वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे मी. बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी रवा घेतला आहे, पण आपल्याला याला अगोदर मिक्सरमधून काढायचं आहे. पोहे जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेते आहे. आता याची बारीक पावडर करून घेतली अगदी रवेदार, आणि त्यामध्ये रवा पण टाकून तोही फिरवून घेऊयात. आता हे केलेलं मिक्सचर जे आहे ते बेसन पिठामध्ये टाकूयात. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या हे फिरवून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं. याने ढोकळ्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातलं की इथे आपण दोन चमचे दही घालतो यामध्ये. आपण यामध्ये लिंबू सत्व पण घालणार आहोत, पण दहीही घालतोय. दह्याने वेगळी अशी त्याला छान टेस्ट येते. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण. त्यानंतर यामध्ये अर्ध्या चमच्यालाही कमी, म्हणजे अगदी चतकोर चमचा किंवा one four cup one four चमचा असं म्हटलं तरी वन फोर स्पून इथे लिंबू सत्व घालायचं आहे. चिमूटभर घातलं तरी चालेल. त्यानंतर थोडं थोडं पाणी करून हे छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे ढोकळ्याचं बॅटर आपल्याला कसं पाहिजे असतं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त घट्ट झालं तर घसा dhokla जो आहे तो घशात अडकतो आणि जास्त पातळ झालं तर तो फुगत नाही. आता याला आपण दहा ते पंधरा मिनटं रेस्ट देऊयात. तोपर्यंत आपण कढई जी आहे ती प्रीहीट करून घेऊयात. कढई प्रीहीट करण्यासाठी कमी गॅसवर ठेवलेली आहे मी. तोपर्यंत आता हे ताट घेतले, अशा पद्धतीचं पसरट ताट किंवा प्लेट घ्यायची आहे आणि यावरच dhokla लावायचा आहे, म्हणजे छान असा फुगतो तो. याला छान तेलानं ग्रेस करून घेऊयात. ताट खूप जुनं आहे, पण अशा आकाराचं एकच ताट आहे माझ्याकडे. दोन चमचे तेल घालूया यामध्ये. तेलानं जे dhokla आहे त्याला छान मॉइश मॉइश्चर येतं. अगदी कोरडा कोरडा dhokla आहे तो बनत नाही. याला मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला एका ताटात जेवढं लावायचं तेवढंच बॅटर आपण यामध्ये ठेवणार आहोत. बाकीचं बॅटर आपण इथे बाजूला करून घेऊयात. दहा ते पंधरा मिनटं हे भिजल्यानंतर खूप छान असा रवा फुगतो.
अर्ध बॅटर मी बाजूला काढून घेते आणि अगदी ताटात बसेल एवढं बॅटर मी इथे ठेवलेलं आहे. अर्धा चमचा सोडा घातला आहे, याला छान मिक्स करून घेतलं आहे. आता एकदम फ्लफी होईपर्यंत त्याला फेटून घेतलं. पाहू शकता बॅटर एकदम फ्लफी झालेलं आहे. ग्रेस केलेल्या ताटात हे बॅटर आपण टाकून घेऊयात आणि टॅप करूया त्याला, म्हणजे त्यातले जे एअर बबल्स असतील ते फुटून जातील. आता आपली कढई जी आहे तीही प्री हट प्री हीट झालेली आहे. तयार केलेलं ताट किंवा बॅटर यामध्ये ठेवून घेऊयात आणि यावरती छान असं झाकण ठेवूयात. कढईची फ्लेम लो ठेव लो टू मीडियम करायची आहे आणि पंधरा ते सतरा मिनटं हा dhokla आपल्याला होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत dhokla होतोय तोपर्यंत आपण त्याच्या फोडणीची तयारी करूयात. कढईमध्ये तेल टाकायचे दोन चमचे, खूप सारी मोहरी घालायची आहे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या कापून घातलेल्या आहेत. याला छान असा तडका बसू द्यायचा आणि गॅस बंद करून अगदी अर्धा चमचा पाणी घालायचं यामध्ये आणि थोडीशी साखर घालायची आहे. साखर छान विरघळून घ्यायची, गॅस बंद करून घेतला तरी चालतो इथे. साखरेने याला छान अशी गोड आंबट टेस्ट येते. आता आपला dhokla जो आहे तोही रेडी झालेला आहे, आपण पाहून घेऊयात. मस्त असा फुगलेला आहे, जास्त फुगलेलाही नाही आहे आणि जास्त चपटा आहे राहिलेला नाही आहे. अगदी मीडियम जसा फुगायला पाहिजे तसा फुगलेला आहे. याला आपण थंड करून घेऊयात. थंड करून याच्या वड्या पाडून घेतल्यात आणि यावरती फोडणी घालून घेऊयात. मस्त याची फोडणी तडका जो तयार केलेला आहे तो यावर घालून घ्यायचा आहे. अगदी टेस्टी आणि हेल्दी हा dhokla बनवून तयार होतो. तर याआधी तुम्ही रव्याचा dhokla कधी बनवला आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे ढोकळे बनवता तेही सांगा. फक्त रवा ढोकळे आपण बनवू शकतो, त्यामध्ये हळद घालायची गरज नाही, तोही खूप छान तयार होतो. मस्त आपला dhokla जो आहे तो तयार झालेला आहे. अशाच प्रकारची दुसरी एक प्लेट आहे तीही मी तयार करून तयार करायला ठेवली होती. पाहू शकता अगदी लुसलुशीत असा dhokla तयार झालेला आहे आपला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याआधी तुम्ही असा dhokla बनवला आहे का तेही सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.